पुष्पचक्र अर्पण करीत माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बाल शहीदांना दिली भावपूर्ण मानवंदना. नंदुरबार, दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या बाल शहीदांच्या स्मारकावर माजी आदिवासी विकासमंत्री आणि आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पुष्पचक्र अर्पण करून भावपूर्ण मानवंदना दिली. या कार्यक्रमात संसदरत्न खासदार डॉक्टर हिनाताई गावित, जेप माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनीही उपस्थित राहून शहीदांच्या शौर्याला मानाचा टक्का दिला. दरवर्षी नऊ सप्टेंबर रोजी देशभरात हुतात्मा दिवस साजरा केला जातो. त्यानुसार आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहीद स्मृती समिती व जिल्हा पोलीस दल यांच्या संयुक्त विद्यमाने शहर व जिल्ह्यातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत बाल शहीदांच्या स्मृतीस समर्पित या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शहीद स्मृती समितीचे अध्यक्ष ॲड. रमाबाई शहा, निंबाजीराव बागुल, कीर्तिभाई सोलंकी, प्राध्यापक राजेंद्र शिंदे, अभिजित सरोदे, संदीप चौधरी यांच्यासह राजकीय, सामाजिक व शिक्षण क्षेत्रातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांनी स्वातंत्र्यसैनिकांच्या बलिदानाची गाथा सांगितली व त्यांच्या स्मृतीस वंदन केली. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी देशासाठी प्राणपणाने लढलेल्या बाल शहीदांच्या त्यागाची आठवण करून दिली व ॲड. रमाबाई शहा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले असून सामाजिक एकात्मतेचा संदेश दिला गेला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी सलामी घालून व राष्ट्रगीत गाऊन शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. पाहत रहा Lokseva News चोवीस तास.